तर हा ट्रेंड आता इतक्या वेगाने सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे की तुम्ही बघाल सोशल मीडियावरती, इंस्टाग्राम, फेसबुक, कुठे पण तुम्ही जाल, गेल्या क्षणी तुम्हाला हा ट्रेंड प्रत्येक प्रोफाईलवरती दिसतोय. सगळ्यांनी प्रोफाईल पिक्चर चेंज केलेले आहेत, रील्स बनवायला सुरू केलेले आहेत, स्टोरीज लावायला सुरू केलेले आहेत, एकमेकांचे फॅमिली, फ्रेंड्स सगळ्यांचे फोटोज आता घिबलीमध्ये कन्वर्ट झालेले आहेत. तर Ghibli ट्रेंड म्हणजे असा विषय आहे की आपण आपला स्वतःचा फोटो जर ChatGPT वरती अपलोड केला तर त्याचं कन्व्हर्जन ChatGPT त्या Ghibli पोर्ट्रेट आर्टमध्ये तो कन्वर्ट करून आपल्याला देतो.
आर्ट. Ghibli बेसिकली आला आहे वर्ड Ghibli स्टुडिओजवरून, जे एक जॅपनीज स्टुडिओ आहे. ज्या जॅपनीज स्टुडिओने प्रसिद्ध Anime बनवलात. Anime म्हणजे जपानमधले कार्टून बेसिकली. SpiritedAway तर तुम्ही ऐकलाच असणार, तो Ghibli स्टुडिओजने बनवला होता. व्हिडिओज आता जर तुम्ही म्हणला तर लॉर्ड ऑफ the rings म्हणून एक मूवी आहे, खूप प्रसिद्ध मूवी आहे. ती पूर्ण मूवी सुद्धा ह्या आर्टमध्ये कन्वर्ट केलेली आहे. यूट्यूबला सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता.
की स्टेटसवरती सगळीकडे हाच ट्रेंड सुरू आहे. पण मी पण ट्राय केलं माझ्या फोनमध्ये, काय नाही होत आहे ते? आयफोनमध्ये मग होत नाही काय?
तसे नाही आहे, तर हा ट्रेंड खूप असल्यामुळे खूप साऱ्या डिव्हायसेसमध्ये सर्चेस होत आहे. So ChatGPT maybe content policies लावत आहे ह्याच्यावर.
Ghibli स्टाईल पोर्ट्रेट्स बनवून घेऊ शकतो ChatGPTच्या व्यतिरिक्त.
तसे पण आहेत प्लॅटफॉर्म, तुम्ही ग्रॉक यूज करू शकता किंवा इमेजेन म्हणून एक वेबसाईट आहे, त्यावरून सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता.
नमस्कार, आपलं Kolhapur TV सहर्ष स्वागत आहे. मी आहे परिणिता आणि आज आपण अशा एका विषयाबद्दल बोलणार आहोत जो सोशल मीडियावरती इतका भन्नाटपणे ट्रेंडवरती आहे की मोठमोठ्या सेलिब्रिटीजपासून ते आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये पण प्रचंड क्रेज त्याची सुरू झालेली आहे आणि त्याच ट्रेंडचं नाव आहे Ghibli ट्रेंड.
आणि मी आहे रुद्राक्ष.
तर आपण बोलूया की तो ट्रेंड नेमका काय आहे आणि कशी सुरुवात झाली आहे ट्रेंडची.
तर Ghibli बेसिकली आला आहे वर्ड Ghibli स्टुडिओजवरून, जे एक जॅपनीज स्टुडिओ आहे. ज्या जॅपनीज स्टुडिओने प्रसिद्ध Anime बनवलात. Anime म्हणजे जपानमधले कार्टून बेसिकली. सो SpiritedAway तर तुम्ही ऐकलाच असणार, तो Ghibli स्टुडिओजने बनवला होता. आणि यांचे एक वैशिष्ट्य असं आहे की जे Anime Ghibli studio बनवतात ते पूर्ण हँड ड्रॉन असतात. तर SpiritedAway पासून इन्स्पायर्ड होऊन सोशल मीडियाला हा ट्रेंड आता चालू झाला आहे. तर आपण आता बघू की कशी ही इमेज आपण स्पिरिटेड अवेच्या किंवा Ghibli स्टुडिओच्या आर्टवर्कमध्ये आपण तयार करू शकतो.
तर Ghibli ट्रेंड म्हणजे असा विषय आहे की आपण आपला स्वतःचा फोटो जर ChatGPT वरती अपलोड केला तर त्याचं कन्व्हर्जन ChatGPT त्या Ghibli पोर्ट्रेट आर्टमध्ये तो कन्वर्ट करून आपल्याला देतो आणि ते असं एक कार्टून बेस्ड एक कन्व्हर्जन आहे.
आर्ट.
म्हणजे इतकं मस्त आहे, म्हणजे ते एकदम असं क्यूट आहे. आणि आपण आज बघूया की ते अवतरण कसं होतंय आणि ते आपण कशा प्रकारे साध्य करू शकतो.
तर सर्वात पहिला ChatGPT तुम्ही प्ले स्टोअरवर इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल झाल्यानंतर ते ओपन करा.
ओपन केल्यानंतर या कोपऱ्यातल्या बटनला क्लिक करून कुठला तरी फोटो जो तुम्हाला एडिट करायचा आहे तो सिलेक्ट करा आणि ह्याला फक्त तुम्ही एक प्रॉम्प्ट द्या की make a image with Ghibli art style. तर ChatGPT यावर काम करायला चालू करेल. तर ChatGPT तुम्हाला अशी इमेज बनवून देईल. ह्या इमेजला बनण्यासाठी थोडा वेळ लागतो, तो पूर्ण होण्याची जरा वाट बघा फक्त.
A few moments later.
तर इमेज अशी जनरेट झाली आहे जी ह्या इमेजला त्याने Ghibli स्टाईलमध्ये कन्वर्ट केलं आहे. हे फक्त डाउनलोड करण्यासाठी ह्याच्यावर क्लिक करा. इमेज लोड झाल्यानंतर पुन्हा त्याला परत एकदा सेव्ह करा. इमेज डाउनलोडेड येईल आणि तुमच्या गॅलरीमध्ये तुमची इमेज सेव्ह होईल.
अरे हा क्रेज इतका सुरू आहे ना की माझे सगळे फ्रेंड्स, फॅमिली, रील्सवरती, स्टेटसवरती सगळीकडे हाच ट्रेंड सुरू आहे. पण मी पण ट्राय केलं माझ्या फोनमध्ये, का नाही होत आहे ते? आयफोनमध्ये मग होत नाही काय?
तसे नाही आहे, तर हा ट्रेंड खूप असल्यामुळे खूप साऱ्या डिव्हायसेसमध्ये सर्चेस होत आहेत. So ChatGPT maybe content policies लावत आहे ह्याच्यावर. सो काही डिव्हायसेसमध्ये होईल, काहीमध्ये होणार नाही. जरी तुमच्या ह्याच्यामध्ये नाही झालं तरी ज्या डिव्हायसेसमध्ये तुमच्या फ्रेंड्समध्ये होत आहे त्यांना तुम्ही सांगा, ते तुम्हाला करून देतील. किंवा तुम्ही ChatGPTचं प्लस व्हर्जन पण घेऊ शकता, त्याच्यामध्ये होऊन जाईल.
ठीक आहे. आणि मी ऐकलं होतं की बरेचसे दुसरे पण असे प्लॅटफॉर्म्स आहेत ज्याच्यावरती पण आपण असे Ghibli स्टाईल पोर्ट्रेट्स बनवून घेऊ शकतो ChatGPTच्या व्यतिरिक्त.
तसे पण आहेत प्लॅटफॉर्म, तुम्ही ग्रॉक यूज करू शकता किंवा इमेजेन म्हणून एक वेबसाईट आहे, त्यावरनं सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता इमेज.
खरं तर हा ट्रेंड आता इतक्या वेगाने सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे की तुम्ही बघाल सोशल मीडियावरती, इंस्टाग्राम, फेसबुक कुठे पण तुम्ही जाल, गेल्या क्षणी तुम्हाला हा ट्रेंड प्रत्येक प्रोफाईलवरती दिसतोय. सगळ्यांनी प्रोफाईल पिक्चर चेंज केलेले आहेत, रील्स बनवायला सुरू केलेले आहेत, स्टोरीज लावायला सुरू केलेले आहेत, एकमेकांचे फॅमिली, फ्रेंड्स सगळ्यांचे फोटोज आता Ghibliमध्ये कन्वर्ट झालेले आहेत. तर प्रत्येकाचा असा प्रश्न पण आता नेक्स्ट असा आहे की व्हिडिओ पण करता येतात का?
हां, येतात, व्हिडिओसुद्धा येतात. व्हिडिओज आता जर तुम्ही म्हणला तर लॉर्ड ऑफ the rings म्हणून एक मूवी आहे, खूप प्रसिद्ध मूवी आहे. ती पूर्ण मूवीसुद्धा ह्या आर्टमध्ये कन्वर्ट केलेली आहे, यूट्यूबला सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. तर असे सुद्धा आम्ही काही आयडिया सांगेन तुम्हाला की तुम्ही व्हिडिओ कसे कन्वर्ट करू शकता.
ठीक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओमध्ये कन्व्हर्जन कसं करून घ्यायचं असेल हे समजून घ्यायचं असेल तर प्लीज कमेंट करा Kolhapur TVच्या ह्या यूट्यूब व्हिडिओवरती. आणि तुमचं काम अजून सोपं करण्यासाठी आम्ही त्या प्लॅटफॉर्मचे लिंक, ज्या प्लॅटफॉर्मवरून Ghibli trend तुम्हाला कन्वर्ट करून फोटोज तुमचे भेटतील त्याचे लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली टाकलेले आहेत आणि तुमचं काम सोपं करून दिलेलं आहे. सो प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत आणि फॅमिलीसोबत. तर भेटूयात पुन्हा आणि अशा नवीन नवीन ट्रेंड्सबद्दल बोलायला.